हम्म.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम, आत्मा नमस्ते सर्वांना.
कुंदाताई या ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत आपला प्रवास कसा झाला हे आपल्याला सांगत आहेत आणि मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये तुमचं सगळ्यांचं आणि कुंदाताईचं सुद्धा मनापासून पुन्हा एकदा स्वागत. Thank you कुंदाताई. तर कुंदाताई, तुमचा परिचय द्या आणि कसा झाला आपला प्रवास सांगा बरं.
Thank you, thank you, thank you. मी कुंदा विलास यादव चिंचवडून बोलते. मी माझी बहीण कांचन ससाने, तिनं मला सांगितलं की मला जरा शारीरिक त्रास होता, तर मला म्हटली की तू रेकीला जॉईन हो. म्हटलं रेकी म्हणजे काय, म्हटलं जॉईन होऊन काय करू, म्हटलं ते रेकीचं, म्हटलं मी इकडं ते तिकडं, म्हटलं मोबाईलवरनं म्हटलं काय होणार आहे. तर मग तिनं मला समजून सांगितलं की तू रेकीला जॉईन हो. तिनं थोडं मला जरा मार्गदर्शन केलं असं असं, आणि तिनं तिचे काय अनुभव माझ्याशी शेअर केले. तर म्हटलं बघू, म्हटलं जरा, म्हटलं बघूया म्हटलं. आणि मग मी तुम्हाला म्हणजे रेकीला जॉईन झाले आणि मला 7 दिवसातच अनुभव आला. माझे हात खरखरीत होते, हे बघ आता मऊ आहेत हात, लुसलुशीत आहेत हात माझे, हे बघ दिसतात. पाय पण माझे असे पूर्ण चिरा होत्या, त्यातनं कधी कधी असं रक्त यायचं, असं मला पंजावर चालावं लागायचं, म्हणजे पंजावर असं मला चालावं लागायचं. तर आता ते तसं नाही, पूर्ण भेगा गेल्यात. आता 1-2 किरकोळ आहे, म्हणजे त्या सुद्धा आता जातील. आणि मला भरपूर अनुभव आला, भरपूर म्हणजे आता मी आता लिहून काढले काय काय तुम्हाला सांगते. पहिल्या डिग्रीमध्ये मला अनुभव काय आला, आमचं हे ड्रेनेजचं काम चालू होतं, काय ड्रेनेजचं काम चालू होतं आमचं, तर तिथं मोगऱ्याचं झाड होतं. आता म्हटलं मोगऱ्याचं झाड माझं जाणार, आणि मी ती फुलं स्वामींना जायची, मोगऱ्याची फुलं. आता म्हणलं ड्रेनेज काढलं की म्हटलं मोगरा जाणार. मग मी तुम्हाला पण सांगितलं होतं, तर मला आठवते मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही रेकी दिलती मला काय, आणि मग मी पण रेकी दिली. मी म्हटलं स्वामींना पण आराधना केली की माझं झाड जाऊन देऊ नका, तुमच्यापर्यंत फुलं आली पाहिजेत ती. आणि ड्रेनेजचं पण काम झालं आणि हे माझं झाड पण वाचलं, हा मोगरा पण वाचला.
<laughs>
आणि तिसरा अनुभव, मोठा अनुभव आमचा काय, बारसं होतं आमच्या बाळाचं, बारसं होतं बघा. मी म्हंटल तुम्हाला रेकी द्या, तुम्ही रेकी दिली. कांचन ससानेला सांगितलं रेकी द्या, त्यांना पण तिकडून रेकी दिली. आणि मला माझा अनुभव म्हणजे माझा स्वतःचा अनुभव काय, आणि बाळ कुणाच्या हातात गेलं, कुणाला बघितलं तरी रडायचं बाळ काय. आणि इतका मोठा मोठा कार्यक्रम झाला आमचा, बारशाचा छोटा नाही, अगदी मोठा, म्हणजे 300-400 लोक होती, म्हणजे असं हॉलला कार्यक्रम घेतला होता. बाळ जरा सुद्धा रडलं नाही. घरी आणलं, आम्ही घरी आलो, घरी सुद्धा रडलं नाही, कसला त्रास नाही, काही नाही, काही नाही. छान कार्यक्रम. आणि माझ्याकडून सुद्धा छान, म्हणजे सगळ्यांचा पाहुण्यांचा सुद्धा छान पाहुणचार झाला व्यवस्थित, म्हणजे सगळं वातावरण प्रसन्नमय छान होतं, म्हणजे मला जसं पाहिजे होतं तसं सगळं घडलं. हा माझा तिसरा अनुभव. आणि चौथा अनुभव सांगते. आता तुम्ही म्हणताल काय पण सांगते ह्या कुंदाताई. आमच्या इथं कुत्र्याची पिल्लं खाली येत होती आणि शी करत होती सारखी. <laughs> पिल्ल होती, मी त्यांना काहीच करू शकत नव्हते काय. आणि सकाळचं फुलं घालायला गेलं स्वामींना, तर ती कुत्र्याची पिल्ल पार्किंग मध्ये शी केलेली असायची, दोन पिल्ल असायची आणि ती लोपटाळायची सुद्धा. त्यांना तर मला मुक्या प्राण्यांना पहिली गोष्ट म्हणजे मारलेलं आवडत नाही आणि ती लोपटाळायची. म्हणलं आता ह्यांना काय करावं. मग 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 रेकी दिली मी, म्हणलं तुम्ही लांब शी करत आहात, माझ्या इथं येत नाही, तुम्ही लांब शी करत आहात म्हणजे आहे, तुम्ही लांब जावा काय. आणि मग ते अजूनपर्यंत काय त्यांना आता शी वगैरे काय करत नाही ती कुत्र्याची पिल्ल काय घरापाशी. आणि लोपटाळतात, खाली गेले ना तर माझ्या पायात लोपटाळतात ती पिल्ल, दोनच पिल्ल आहेत छोटी छोटी, काय काय त्रास नाही त्यांचा. आणि अजून तुम्हाला सांगते दुसरा अनुभव, माझ्या मिस्टरांना मी तुम्हाला म्हणलं होतं सोरायसिसचा त्रास आहे, तुम्ही म्हणला मी सांगते, मी त्यांना रोज रेकी देते. रेकी म्हणजे काय, अफर्मेशन देते. मला अजून थोडंफार जरा काय जमत नाही बाळामुळे, घरात बाळ असल्यामुळे, पण बराच 75% फरक पडलाय त्यांना. त्यांना असं सोरायसिस पाठीवर होतं, म्हणजे आहे ती त्याची जाडी अशी चांगली जाडी भरपूर होती, आता ती जाडी कमी झाली, एवढा भाग आहे, हाता एवढा भाग आहे, पण असं जाड होतं, तर ते सप्पट सप्पाट झाले, म्हणजे 75% ते व्यवस्थित झालेत आणि फ्रेश फ्रेश राहतात, फ्रेश आहेत, प्रसन्न आहे. आणि तुम्हाला सांगते त्यांना पायाला म्हणजे युरिक ऍसिड वाढलेलं, त्यामुळे पाय त्यांचा दुखायचा, आता ते पाय पण दुखायचा कमी आलाय, सूज कमी आली आहे. आणि तुम्हाला सांगते इथं ऍक्सिडेंट झालेला तर इथं हाडूक त्यांचं वरती आलेले, पण दुखायचं कमी झालेलं. हा माझ्यासाठी एक मोठा अनुभव. म्हणजे मी जी रेकी देते ना त्यांना, काय ते मला म्हणजे छान वाटतं. <laughs> हे सगळं तुमच्याकडून घडतंय, ब्रह्मांडाकडून घडतंय. <laughs> आणि अजून तुम्हाला
येस, तुमच्या भावाकडून एखाद्या वेळेस आपल्याला येत नाही आपण म्हणतो, पण मग तेव्हा ते ब्रह्मांड आपल्याला सोबत देत असतं. तुला जरी एखादी गोष्ट येत नाही ना, येत नाही म्हणजे काय तर प्रॅक्टिसची थोडासा कमी, आपल्याला अजून कॉन्फिडन्स कमी वाटतोय, बाकी काय.
आणि वहिनी आमची आम्हाला होती का नाही, जॉईन होती का नाही, कान ऐकायला येत नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं, ससानेबाईंना पण सांगितलं होतं, कांचन ससानेंना, पण ते काय तयारच होत नव्हते. आम्ही त्यांना खूप प्रयत्न करत होतो सांगायचा, पण ते तयारच होत नव्हते. मग आम्ही रेकी दिली, म्हटलं वहिनी तुम्ही आता रेकीला बसलेला आहात, तुम्ही आता आमच्या बरोबर आहात. आणि वहिनी आमची खरंच बसली. <laughs>
सगळ्यात जास्त ऐकायला येत नसूनही वहिनी सगळ्यात जास्त शेअरिंग मीच करतो.
हा, वहिनी आमची आमच्यापेक्षा जास्त शेअर करते, आम्ही बघतो कधी कधी, मला टाइम नसतो पण मी बघते कधी कधी, छान बोलती वहिनी आमची, पण ती हुशार आहे, मुळात हुशारच आहे.
<laughs>
काय ती नंतर पण म्हटली की मला फक्त माहित होतं पण कसं पोचायचं हे माहित नव्हतं हे वहिनीला आमच्या. आणि तुम्हाला सांगते अजून अनुभव काय सांगते, हा माझा मोठा म्हणजे नेहानंतरचा मुलगा आहे, त्याची परीक्षा झाली, परीक्षा होऊन आता बरेच दिवस झाले इंजिनिअरिंगची काय, पण तो मला म्हणायचा की मम्मी मला एक पेपर मला अवघड गेलाय काय म्हणायचं आपलं, म्हणजे तू आता अभ्यास केला असेल तर म्हणलं झाला असतास पास, म्हटलं गेला अवघड, बघू कसं होतंय काय होतंय, तर म्हणलं होशील. तर मी मनात नुसतं म्हटलं तू पास झालेला आहेस काय, <laughs> म्हणजे असं रेकीचं सगळं हे करून मी आपलं त्याला अफर्मेशन दिली आणि तो पास झाला, सगळ्या विषयात पास झाला. <laughs> म्हणजे भरपूर अनुभव आले. तुम्हाला अजून दुसरा एक अनुभव सांगते.
आवाज थोडासा येऊन नाही राहिला. फोन आला का बघा तुम्हाला मध्ये?
नाही आला.
हा, आता बोला. हा,
बेलाचं मोठं झाड आहे आमच्या इथं आणि त्या बेलात हे शिरलं, कशाचं, गुळवेल, गुळवेल गुळवेल शिरली. तर आता ती गुळवेल कसं असतं, सगळं पसरत जाते ना ती वेल गुळवेल म्हणजे सगळीकडे पसरत जाते. तर मी रेकी दिली, म्हणलं तू बाई इथून दुसरीकडे जा, जिवंत राहा पण दुसरीकडे जिवंत राहा, माझ्या इथं नको, दुसरीकडे ये. <laughs> ती तिथून गेली. माझ्या म्हटलं बेलाला काही धक्का लागून देऊ नकोस. मग मी बघितलं तर नाही येते आता झाडात वगैरे नाही आता. म्हणजे ते एक मला खूप अनुभव आला. आणि मला माझ्या स्वतःसाठी सांगायचं म्हटलं तर मी रोज फ्रेश असते. आता आमच्या घरात लहान बाळ आहे, आता जाईल आता 8 दिवसांनी नेहा जाणार आहे, नेहा पण करते ना हे, तर आम्ही दोघे पण करतो. तर आमच्या घरातलं वातावरण छान प्रसन्न आहे, पहिलं पण होतं ना आता पण अजून प्रसन्न आहे, बाळ असल्यामुळे अजून प्रसन्न आहे. आणि बाळ कसलाही त्रास देत नाही, तिला त्रास देत नाही, कुणाला त्रास देत नाही, तिला व्यवस्थित करून देतं, आम्हाला व्यवस्थित सगळी रोजची रोजची कामं सगळे आम्ही आमचं व्यवस्थित सगळं छान होतं, मस्तपैकी होतं, खूप छान. रेकीचा अनुभव खूप खूप छान आहे. मी सगळ्यांना आता बऱ्याच जणांना सांगते काय, <laughs> खूप म्हणजे खूप छान आहे. आणि अजून आता मी अजून जॉईन करणार आहे सगळ्यांना.
नक्कीच कुटुंब आपलं रेकीमय व्हायलाच हवं. कुंदाताई माहितीये का, आणि ना तुम्ही खूप प्रसन्न आणि खूप छान दिसत आहात आता. एक काय म्हणूया ना आपण, ते जे चेहऱ्यावर एक वेगळं हास्य आलं आहे आता सध्या.
हा, घरातलं म्हणजे कसं वातावरण तर पहिलं तर आहेच, पण शारीरिक जे होतं ना ते सुद्धा म्हणजे जे टेन्शन होतं ते टेन्शन कमी झाले. म्हणजे शारीरिक म्हणजे मिस्टरांना माझ्या जरा ते त्रास होता, त्यांना पण जरा टेन्शन यायचं, ते कमी होतं. वर्ष झालं औषध उपचार चालू आहे त्यांना ह्याच्यासाठी, सोरायसिससाठी, पण आता कमी झाले. आणि पायाचं ते युरिक ऍसिड वाढतंय ना, कमी जास्त कमी जास्त होतंय, तर ते आहे म्हणजे पाय दुखत नाही, कमी आहे, म्हणजे म्हणजे ते टेन्शन मधने कमी आहेत, टेन्शन नाही, असे फ्रेश असतात. ते घरातलं म्हणजे मला त्यांना बघून जरा बरं वाटतं, छान वाटतं, चला बाबा हे व्यवस्थित आहेत म्हणजे सगळे. आणि मी रोज आहे ना, मी आता आज बसले नव्हते पहाट, रोज बसते पण मी, मला सकाळी निखिलचा डबा असतो 7 वाजता, तो 7 वाजता जातो, मग तिथनं उठायचं आणि डबा करायला घ्यायचं. कधी कधी उशीर होतो मग मी बसत नाही. आता आज उशीर झाला तर आज नव्हते मी पहाट बसले नव्हते, ह्याला मेडिटेशनला बसले नव्हते मी.
पण मेडिटेशन केलं की मी सगळ्यांना रेकी देते. छान घरातलं वातावरण आमच्या मस्त आहे, प्रसन्न आहे, सगळे छान आहेत. ते आमच्या वहिनीची मुलगी पण इथे, ती पण मला म्हणत असते, आत्या मला रेकी देत जा. मी तिला पण रेकी देत जाते. सगळ्यांना रेकी देते. ह्यांना न माहित होता रेकी देते त्या दिवशी ह्यांना म्हणजे काय ते माहित नव्हतं. तर मी जरा एक व्हिडिओ दाखवला, म्हणले हो म्हणले असं असं आम्ही नेहा एकीकडे बसली होती, मी एकीकडे बसली होती. दुपारी हे जेवायला आले, म्हणले दोघी बसलाय तुम्ही जेवायला आणि आता मला जेवायला कोण वाढणार? तर म्हटलं हा <laughs> म्हणले ठीक आहे, तुमचं तुम्ही दोघी जणी करा, माझं मी जेवायला घेतो. आणि मग सगळं झाल्यावरनं मी त्यांना म्हणलं आता हे बघा नेहा बसते, मी बसते. आता म्हटलं का बसतोय म्हटलं हे तुम्हाला आता दाखवते, म्हटलं तुम्ही पण बसलं पाहिजे म्हटलं. काय त्यांना थोडंसं बघितलं, ते म्हणले बरं, म्हटले बघू बघू म्हटलं. म्हणलं ह्यातून म्हटलं घरातलं वातावरण प्रसन्न राहतं, आपण प्रसन्न राहतो, रेकीमय सगळं म्हटलं छान म्हटलं, म्हणजे अनुभव खूप आहेत म्हटलं. आता मी तुम्हाला थोडं सांगते, पण म्हटलं तुम्ही जर केलं हे काय मेडिटेशन वगैरे केलं, म्हटले बघू बघू म्हटले मी करेन आणि बघतो म्हटले मी.
नक्कीच.
थोडंसं बघितलं आणि ठेवून टाकलं, पण करतील ते थोड्या दिवसांनी जॉईन करतील.
येस. खरं.
आणि मी त्यांना आता रेकी देणार की तुम्ही जॉईन झालेला आहात.
एक ना अशी अफर्मेशन द्यायची कुंदाताई, काय माझं कुटुंब ध्यानी कुटुंब आहे.
<laughs> हा.
माझं कुटुंब ध्यानी कुटुंब आहे. आणि जर का कुटुंब ध्यानी असेल ना, ध्यानधारणा करत असेल, तर काय केवढी ती मज्जा आहे. बस काय सकाळी स्वतःला अर्धा तास द्यायचा असतो. हा.
हो.
आणि कुटुंबाला, माझं कुटुंब ध्यानी कुटुंब आहे. ज्यावेळेस सकाळी आपण एनर्जी देतो ना सगळ्यांना ग्रुपनी, तेव्हा मी जेव्हा म्हणते ना की माझं कुटुंब आरोग्य संपन्न आहे कुटुंबाचे, तेव्हा माझं कुटुंब ध्यानी कुटुंब आहे, हे अफर्मेशन म्हणायचे.
हो, आरोग्य. हा.
खूप छान, सर्वांना छान ऊर्जा जाते.
हा. हा.
आणि दादांना सुद्धा पहिल्या डिग्रीचं मेडिटेशन करायला सांगा, ते फ्री आहे, करू देत.
हा. हा. हो हो,
जर त्यांना आवड असेल तर नक्कीच येतील. हे ब्रह्मांड लोक निवडत असते आणि तुम्हाला तुमची छान एनर्जी बघून या ब्रह्मांडाने निवडलं.
नक्कीच येते. हो.
असाच आनंद कायम तुमच्या चेहऱ्यावर राहू दे. आणि कुंदाताई खरंच खूप छान वाटलं तुम्हाला ऐकून, आनंदी आनंद सर्वीकडे. असेच अनुभव
तुम्ही आम्हाला भेटला त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं. <laughs> सगळ्यात म्हणजे <laughs> मला म्हणजे काय माहिती नव्हतं, रेकी म्हणजे काय, शून्य काहीच माहित नव्हतं. मग मला मी बहिणीला माझ्या माई म्हणते, माई माई. मग ती मला म्हटली, तिनं भरपूर काय सांगितलं, आमच्या दाजींना भरपूर काय सांगितलं, त्यांचे अनुभव माझ्याशी शेअर केले. आणि ते म्हणले तू हो तरी जॉईन हो तरी. म्हणलं अहो रेकी म्हणजे काय, म्हटलं मी इकडं तुम्ही इकडं, म्हटलं मला कधी कधी मोबाईल लावता येत नाही, काय करता येत नाही, म्हणलं एवढं काय, म्हटलं आम्हाला जमत नाही आणि कामाच्या ह्याच्यातून नाही जमत नाही. म्हटलं होतंय सगळं, बघ तू ते आपोआप सगळं ब्रह्मांड सगळं आपोआप तुझ्याकडून सगळं आपोआप घेताय करून. आता मला सगळं व्यवस्थित येते, सगळं जमतंय, मग अजून काय पाहिजे?
खूप छान.
<laughs>
आणि ना कुंदाताई, ऊर्जा आपल्याला निवडत असते. ऊर्जेने तुम्हाला निवडलं, तुमच्या आनंदासाठी निवडलं आणि नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा बदल घडून यायचा असतो तेव्हाच ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचते. हे पण तेवढं सत्य आहे.
हो.
आपण या ऊर्जेसोबतचा आपला अनुभव शेअर केला. असाच पुढील प्रवास सुद्धा राहणार आहे. आनंदी आनंद सर्वीकडे असणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य, संपन्नता भरभराट असणार आहे. आनंदी आनंद सर्वीकडे.
Thank you.
ब्रह्मांडीय ऊर्जा तुम्हाला सर्व काही देणार. मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट कडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you. Thank you, thank you. आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते मॅडम, आत्मा नमस्ते सर्वांना.